तर मित्रांनो आता झालं आहे Passport चं काम, फक्त पोलीस व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी अहिल्यानगरमध्ये आता चाललो आहे आपण Passport सेवा म्हणजे SBI चौकामध्ये जिथं आपलं काम आहे. तर आज काय होतं आहे बघूयात, Passport किती दिवसानंतर निघतोय, परत किती वेळ लागतोय, किती म्हणजे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल मित्रांनो. तर ठीक आहे, तर आता निघालेलो आहे मी, तर राहा व्हिडिओमध्ये, सांगतो तुम्हाला अपडेट काय असेल ते. तर मित्रांनो आता नाश्ता बिष्टा केला आहे. तर मित्रांनो तुम्हाला Passport काढण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ना आधार कार्ड, जे की ॲड्रेस त्याच्यावर पाहिजे, आणि जो फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आहे ना तुम्हाला जे आहे ना तुमचा जन्मपुरावा पण लागणार आहे, जे की तुम्हाला तिथं गरजेचं आहे, आणि पेमेंट रिसिप्ट हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो मी आता सगळं Passport चं आपलं सगळे काम करून आलेलो आहे. तर सगळी प्रोसेस झाली आहे. तुम्हाला मी सगळी डिटेल जे आहे ना सांगता येणार नाही, कारण मला सांगतो तरी पण मी तुम्हाला थोडक्यात आपलं जे आहे ना आपलं त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो TC, जन्मपुरावा, परत पत्त्याचा पुरावा, परत Passport साईजचा एक फोटो, आणि महत्त्वाचं म्हणजे जे ना तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे ते फॉर्म सगळ्या प्रिंट वगैरे हे सगळे डॉक्युमेंट लागते. मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगतो, ज्यांना ज्यांना Passport काढायचं त्याचे सगळे डॉक्युमेंट डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो मी. तर मित्रांनो मी आता सध्या मराठा सायकल मार्टच्या ठिकाणी आलेलो आहे, कारण मला जिथून आपण सायकल घेतलेली का तिथं आलेलो आहे. इकडं मागं आहे हे साईडला. तर इथं काय आलं माहिती आहे का, जर आपल्याला त्याच्यामधले जे ना सायकलच्या टुपा वगैरे घे, एक टूप घ्यायची एक्स्ट्रा, आणि अजून जर जमलं तर एखादी गोष्ट घेणार आहेत आपण, जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे थोड्या वेळाने, तर काय अडचण नाही. तर राहा व्हिडिओमध्ये, मी चाललेलो आहे तिकडं त्या साईडला, तर काय अडचण नाही. तर मित्रांनो आता झालं आहे Passport चं काम, फक्त पोलीस व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे. पोलीस व्हेरिफिकेशन झालं का आपलं का Passport महिनाभरात येऊन जाईल. त्यावर आपण महिनाभरात जेवढा प्रवास होईल तेवढा होईल. बघू, सांगतो तुम्हाला अपडेट. जर Passport घ्यायला जर आला तर Passport साठी मला परत मागे यावं लागतं का काय. तर आलो आहे आता मराठा सायकल मार्टपाशी. तर मित्रांनो मी आता आलो इथं, आणि ही जी ना ही ट्यूब आहे त्या सायकलची एक्स्ट्रा ट्यूब आपल्याला, कारण ज्यावेळेस प्रवास करणार आहेत ना आपण त्या टायमाला आपल्याला एक्स्ट्रा ट्यूब तर लागणारच आहे. पंक्चर झाली कुठं इकडं तिकडं, तर त्यासाठी मी आलेलो आहे, घेतले आता ट्यूब. हे आपले दादा भेटलेत.
राम राम.
तुमचं नाव सांगा.
Vikas Kalyani
Vikas Kalyani
from Maratha cycle.
Okay okay okay. ते आपले व्हिडिओ पाहते दररोज बघत आहेत. ते आत्ता आल्यानंतर मला म्हणले की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, काय अडचण नाही. बघू जे जे लागणार आहे मी तुम्हाला ते सांगतो. आता हे स्प्रे चेनवर मारायचं, पण आता हे घेऊ का नको मला ते पण बघतो मी विचार करून चांगला.
तर हे बघा मित्रांनो, मी स्टार्टिंगला जे आहे ना आपलं सायकलची ट्यूब घेतली. त्याच्यानंतर जे ब्रेकचे लायनर असतात, म्हणजे ब्रेकची जे वायर असते, हे पुढच्या ब्रेकचं वायर आहे आणि मागच्या ब्रेकचं वायर आहे. त्याच्यामध्ये प्लस मी हे घेतलं आहे, जे ब्रेकचे ज्या वड्या असतात ना, ज्याने ब्रेक लागतात ते, कारण एक्स्ट्रा ज्यावेळेस आपण ट्रॅव्हल करणार आहे त्या टायमाला इमर्जन्सी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या महत्त्वाच्या, त्या गोष्टी घेतलेल्या आहेत मी, जेणेकरून काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. इमर्जन्सी गोष्टी असणं ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो 4 वाजत आले, तर 4:30, आणि मी आलेलो आता पाथर्डीमध्ये. पाथर्डीमध्ये आलो मित्रांनो मी आता. हे बघा, बसनेच आलो इथून तिथून. तर ठीक आहे, आता इथून आपलं गाव मला वाटतं एक 30-35 किलोमीटर आहे, 30-35 किलोमीटर जायचं आहे अजून. तर व्हिडिओमध्ये राहा. तर मित्रांनो मी आलो होतो पाथर्डीमध्ये आणि सगळे बघा आपली मित्र कंपनी भेटली होती. सध्या स्टँडवर आहे मी. कसं आहे बरं बरं आहे का सगळ्याचं बरं आहे का? मी आत्ता जस्ट पोहोचलेलो आहे घरी आणि आजचा सफर जे आहे ना सगळ्या जास्तीत जास्त बसनी आणि यांनीच झाला. तर काय अडचण नाही, आता जस्ट पोहोचलो आहे. आणि तुम्हाला मी सांगतो डिस्क्रिप्शनमध्ये सगळं काय तुम्हाला मी डॉक्युमेंट सांगणार आहे की तुम्हाला जर Passport काढायचा असेल तर पासपोर्टसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि जास्त नाही अवघड, फक्त काय ना तुम्हाला जन्मचा पुरावा आणि सगळ्या गोष्टी आधार कार्ड original लागत आहे, जे की ॲड्रेस प्रूफ त्याच्यावर असायला हवा आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये पहा नक्की. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया स्पष्ट करा, म्हणजे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. उद्या काय होतं आहे त्याच्यामध्ये एक्साइटमेंट ठेवत जा आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो तुम्हाला. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.